आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील ह्या उमेदवारांना शिक्षण सेवक योजना लागू न करता थेट नियमित वेतन श्रेणी नियुक्ती देण्याबाबत शासन निर्णय. दुसरी अपडेट आहे, केंद्र पुरस्कृत योजनेतील या कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन मंजूर कर शासन निर्णय जारी सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त शिक्षण सेवकांना शिक्षण सेवक योजना लागू न करता नियमित वेतनश्रेणी रेग्युलर पे स्केल नियुक्तीबाबत व वेतनास संरक्षण देण्याबाबत तरतूद करण्यात आलेली आहे. राज्यामध्ये पवित्र पोर्टल अंतर्गत शिक्षक भरती करण्यात आली. शिक्षक भरती झालेल्या उमेदवारांना तीन वर्षाचा शिक्षण सेवक कालावधी पूर्ण करावा लागतो. त्यानंतर सदर शिक्षकांना नियमित वेतन श्रेणी लागू करण्यात येते. मात्र शालेय शिक्षण विभाग व क्रीडा विभागाचे दिनांक सोळा बारा दोन हजार बावीस व पंधरा नऊ दोन हजार अकराचे शासन निर्णयानुसार पवित्र पोर्टल द्वारे नियुक्त शिक्षण सेवक यांना शिक्षण सेवक ही योजना लागू न करता नियमित शिक्षक पदावर नियुक्ती देण्याबाबत तसेच त्यांना त्यांच्या पूर्वीच्या सेवेच्या वेतनास संरक्षण देण्याबाबत तरतूद आहे. नियमित शिक्षक पदावर कार्यरत शिक्षकांची नामनिर्देशनाद्वारे स्पर्धात्मक निवड प्रक्रियेद्वारे दुसऱ्या समान प्राथमिकमधून प्राथमिक माध्यमिकमधून माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयातून उच्च प्राथमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालय तसेच उच्च असमान प्राथमिकमधून माध्यमिक उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय अथवा माध्यमिकमधून उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालय पदावर नव्याने नियुक्ती झाली असल्यास अशा शिक्षकांच्या पूर्वीच्या वेतनास संरक्षण देतेवेळी विविध मार्गाने नव्याने शिक्षक पदावर नियुक्ती देताना त्यांना शिक्षणसेवक म्हणून नियुक्ती न देता नियमित शिक्षक म्हणून नियुक्ती देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. याबाबतचे शासन निर्णय खालीलप्रमाणे. त्यामुळे अशा शिक्षकांना शिक्षक ह्या पदावर सेवा केली असल्याने त्यांना शिक्षण सेवक योजना लागू न करता नियमित शिक्षक पदावर नियुक्ती तसेच पूर्वीच्या सेवेच्या वेतनास संरक्षण देण्यात येते. याबाबत महत्त्वाच्या अटी व शर्ती खालीलप्रमाणे. महत्त्वाच्या अटी व शर्ती: निवड झालेल्या नवीन पदाची पूर्वीच्या वे पदाची वेतन श्रेणी समान असल्यास कर्मचाऱ्यास पूर्वीच्या पदावरील सेवाज्येष्ठता लागू होणार नाही. तथापि पूर्वीच्या पदावरील सेवा ग्राह्य धरून वरिष्ठ निवड श्रेणीचे लाभ देय होतील. शासन निर्णय दिनांक पंधरा नऊ दोन हजार अकरानुसार नवीन नियुक्ती प्रकरणी पूर्वीच्या सेवानिवृत्ती वेतनासाठी ग्राह्य राहील. तीन सदर पदावरील नियुक्ती ही नवीन नियुक्ती असल्याने वेतनास संरक्षण देण्यात आले तरी नियमानुसार परिवीक्षाधीन कालावधी लागू राहील. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, केंद्र पुरस्कृत योजनेतील ह्या कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन मंजूर शासन निर्णय जारी. केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत विशेष शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली असून या विशेष शिक्षकांचे नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीतील वेतन तांत्रिक कारणामुळे थकीत होते. मात्र आता दिनांक सव्वीस डिसेंबर दोन रोजीच्या शासन निर्णयानुसार या कालावधीतील थकीत वेतनाची सॅ सॅलरी एरियस मंजूर करण्यात आली आहे.
विद्यार्थ्यांना सामान्य मुलाबरोबर शाळेत शिक्षण घेता यावे ह्यासाठी अपंग एकात्मक शिक्षण योजना प्राथमिक स्तर Integrated Education Scheme for the Disabled सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत विशेष शिक्षकांची नेमणूक करण्यात आली होती. त्यानंतर माध्यमिक युनिटवर देखील विशेष शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली होती. या नियुक्त कार्यरत असलेल्या माध्यमिक विशेष शिक्षकांना एप्रिल दोन हजार बावीस ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीतील वेतन दिनांक तेरा तीस अकरा दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये अदा करण्यात आले आहे. तथापि तदनंतर सदर विशेष शिक्षकांचे नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीतील वेतन तांत्रिक कारणामुळे थकीत होते. यास्तव शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी बावन्न विशेष शिक्षकांचे नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीतील थकीत वेतन सॅलरी एरियर्स अदा करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची विनंती शासनास केली आहे. शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी मागणी केल्यानुसार अपंग एकात्मक शिक्षण योजना प्राथमिक स्तर योजनेअंतर्गत नियुक्त करण्यात आलेल्या तथापि माध्यमिक युनिटवर कार्यरत असलेल्या बावन्न विशेष शिक्षकांचे नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीतील थकीत वेतन अदा करण्यासाठी पाच कोटी चौदा लाख एकोणीस हजार आठशे चोपन्न फक्त इतके अनुदान वितरित करण्यास मान्यता देण्यात करण्यात आली आहे. याबाबतचा शासन निर्णय दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस निर्गमित करण्यात आला आहे. शिक्षकांचे थकीत वेतन करण्याबाबत सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय संकेतांक क्रमांक दिलेला आहे.